नमस्कार भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपायाबद्दल, जो केल्याने घरात धनवृद्धी, अडलेले पैसे सुटणे, व्यवसायात प्रगती आणि मानसिक शांतता मिळते. अनेक वेळा आपण मेहनत करतो, पण पैसा टिकत नाही, खर्च वाढतात, अचानक अडचणी निर्माण होतात. अशावेळी स्वामी समर्थांच्या कृपेने केलेला हा उपाय तुमचं नशीब बदलू शकते. तर आता आपण उपाय बघूयात. हा उपाय आहे पिवळ्या मोहरीचा सिद्ध उपाय. म्हणजेच पिवळी मोहरी गुरुतत्वाशी, लक्ष्मी तत्वाशी आणि सकारात्मक ऊर्जेशी जोडलेली मानली जाते. प्राचीन शास्त्रांनुसार मोहरीमध्ये नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची आणि सकारात्मक ऊर्जा साठवण्याची शक्ती असते. म्हणूनच अनेक धार्मिक व तांत्रिक उपायांमध्ये मोहरीचा वापर केला जातो. हा उपाय करताना मन शांत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मनात कोणताही राग, द्वेष किंवा शंका नसावी. शक्य असल्यास स्नान करून स्वच्छ कपडे घालून हा उपाय करा. गुरुवार किंवा शुक्रवार हा दिवस विशेष फलदायी मानला जातो. देवासमोर बसून स्वामी समर्थांचं स्मरण करा. आता एक छोटी वाटी घ्या आणि त्यात 21 पिवळ्या मोहरीचे दाणे ठेवा. त्या दाण्यांवर हळदीचा छोटासा टिळा लावा. हे करताना मनात केवळ एकच संकल्प ठेवा, माझ्या घरात लक्ष्मीचा वास व्हावा, अडचणी दूर व्हाव्यात आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं. वाटी हातात धरून डोळे बंद करा आणि मन एकाग्र करून 11 वेळा मनोमन किंवा मोठ्याने मंत्र म्हणा. ओम श्रीम महालक्ष्मी नमः. मंत्र पूर्ण झाल्यावर ती वाटी घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा देवघरात किंवा तिजोरीजवळ ठेवा. पुढील 7 दिवस हे मोहरीचे दाणे तिथेच ठेवायचे आहेत. दररोज सकाळी त्या दिशेने एकदा नमस्कार करा आणि मनात स्वामी समर्थांचे स्मरण करा. 7 दिवस पूर्ण झाल्यावर 8व्या दिवशी ते मोहरीचे दाणे वाहत्या पाण्यात विसर्जित करा आणि मनोमन धन्यवाद द्या. अनेक भक्तांचा अनुभव आहे की या उपायानंतर अचानक पैसे येण्याचे योग निर्माण होतात, अडलेली कामे मार्गी लागतात, घरातील नकारात्मक वातावरण कमी होतं आणि मनाला स्थैर्य मिळतं. काहींना तर 3 ते 4 दिवसातच सकारात्मक संकेत दिसायला सुरुवात होते.
हा उपाय करताना श्रद्धा फार महत्त्वाची आहे. शंका ठेवू नका, उपहास करू नका आणि मोहरीचा अवमान होईल असं काहीही करू नका. कोणालाही या मोहरीला हात लावू देऊ नका. मनापासून विश्वास ठेवल्यास स्वामी निश्चितच कृपा करतात. swami samarth म्हणतात, जो भक्त श्रद्धेने प्रयत्न करतो त्याच्या जीवनात मी स्वतः मार्ग उघडतो. म्हणून हा उपाय पूर्ण विश्वासाने करा आणि स्वामींची कृपा अनुभवा. जर तुम्हाला हा उपाय उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी कृपा लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत आणि कुटुंबांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या दिव्य उपायाचा लाभ मिळेल. श्री swami samarth.